एकंदरीत एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडे मुख्यमंत्र्यांनी वित्त नियोजन खात्याची जबाबदारी दिलेली आहे. घरकुलांची उद्दिष्ट पूर्ती होण्यासाठी केंद्र सरकार त्यांचा त्यांचा जो वाटा असतो, हिस्सा असतो, तो त्या ठिकाणी देतातच, तिथं कुठली अडचण येत नाही. परंतु राज्य सरकारकडनं देखील हे तुमचं घरांचं स्वप्न पूर्ण होण्याच्यासाठी भरीव प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि इथून पुढं महाआवास अभियान ग्रामीण अंतर्गत राज्यात प्रधानमंत्री aawas yojana ग्रामीण, रमाई aawas yojana, शबरी aawas yojana, पारधी aawas yojana, आदिम विकास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अटल बांधकाम कामगार aawas yojana, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर aawas yojana, मोदी aawas yojana यासारख्या ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशा प्रकारची खात्री देखील मी आपल्या सगळ्यांना देतो.